भारतात क्रिकेट या खेळावर प्रेम करणाऱ्यांची संख्या अगणित आहे. अनेकांचा असा गैरसमज आहे की ज्यावेळी 2008 साली भारतात IPLची सुरुवात झाली तेव्हापासून देशात क्रिकेट चाहत्यांची संख्या वाढत गेली. काही अंशी हे खरं असेलही, मात्र त्याआधीही देशात क्रिकेटवर प्रेम करणारी भरपूर माणसं होती. विशेष म्हणजे देशात क्रिकेट वाढवण्यासाठी IPL कारणीभूत असलं तरी क्रिकेट टिकवण्यासाठी देशांतर्गत स्पर्धांचं मोठं योगदान आहे. याच देशांतर्गत क्रिकेटमधील महत्त्वाच्या स्पर्धांपैकी एक आहे ranji trophy. याच रणजी ट्रॉफीचा इतिहास आणि नुकताच या स्पर्धेत मुंबईच्या संघानं रचलेला विक्रम या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. 1934-35 साली देशात पहिल्यांदा रणजी चषकाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी या स्पर्धेला the Cricket Championship of India असं नाव देण्यात आलं होतं. मात्र 1935मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारे पहिले भारतीय रणजित सिंहजी यांच्या नावावर स्पर्धेला ranji trophy असं नाव देण्यात आलं. तेव्हापासून कोरोनामुळे 2020-21 हे वर्ष वगळता प्रत्येक वर्षी देशात ranji trophy स्पर्धा आयोजित केली जाते. 1934 पासून आजपर्यंत एकूण 89 वेळा ranji trophy ही स्पर्धा भारतात आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत देशातील विविध राज्य सहभागी होत असतात, ज्यामुळं देशातील नवोदित क्रिकेटपटूंना त्यांची गुणवत्ता दाखवण्यासाठी प्लॅटफॉर्म उभा राहतो. ही झाली थोडक्यात माहिती. आता येऊयात मुंबईच्या संघानं रचलेल्या इतिहासाकडे. यंदाच्या रणजी चषकाच्या अंतिम सामन्यात मुंबईच्या संघानं विदर्भाच्या संघाचा पराभव करत चषकावर आपलं नाव कोरलं. विशेष म्हणजे मुंबईच्या संघानं जिंकलेली ही 42वी ranji trophy आहे. आजवर कोणत्याही संघाला 2 आकडी रणजी चषक आपल्या नावावर करता आले नाहीत. मात्र मुंबईच्या संघानं जवळपास निम्म्या स्पर्धांमध्ये विजेतेपद पटकावलंय. मुंबईच्या खाली कर्नाटकच्या संघानं सर्वाधिक 8 वेळा, दिल्लीनं 7 वेळा, बडोद्यानं 5 वेळा, होळकर संघानं 4 वेळा, सोबतच सौराष्ट्र, विदर्भ, बंगाल, तमिळनाडू, राजस्थान, हैदराबाद, महाराष्ट्र आणि रेल्वेच्या संघानं प्रत्येकी 2 वेळा, तर उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, गुजरात, नवघर, मध्य प्रदेश आणि उत्तर भारतच्या संघानं प्रत्येकी 1 वेळा चषकावर नाव कोरलंय. आता येऊयात 2023-24 रणजी चषकाच्या अंतिम सामन्याकडे. यावेळी मुंबई आणि विदर्भाचा संघ फायनलमध्ये पोहोचला होता. मुंबईनं याआधी 8 वर्षांपूर्वी 2015-16च्या रणजी ट्रॉफीच्या स्पर्धेवर जेतेपद मिळवलं होतं. मुंबईच्या संघानं आजवर 48 वेळा तर विदर्भानं 3 वेळा अंतिम फेरी गाठली आहे. अंतिम सामन्याच्या दुसऱ्या डावात मुंबई संघाकडून युवा मुशीर खाननं 136 धावांची शतकी खेळी केली. त्याला श्रेयस अय्यरनं 95 आणि कर्णधार अजिंक्य रहाणेनं 73 धावा करत चांगली साथ दिली. मुंबईनं दुसऱ्या डावात 418 धावांचा डोंगर उभा केला होता. पहिल्या डावातील आघाडीच्या जोरावर मुंबईनं 538 धावांचं लक्ष विदर्भासमोर ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना विदर्भाच्या अथर्व तावडे आणि ध्रुव शौरीनं चांगली सुरुवात केली.
पहिल्या विकेटसाठी दोघांनी 64 धावांची भागीदारी केली, पण अथर्व 32 धावांवर तर ध्रुव 28 धावांवर बाद झाला. त्यानंतर कर्णधार अक्षय वाडकर आणि हर्ष दुबेनं झुंजार खेळी करत मुंबईचा विजय लांबवला. अक्षय वाडकरनं झुंजार 102 तर हर्ष दुबेनं 65 धावांची चिवट खेळी केली, पण या दोघांची झुंज संघाला विजयापर्यंत घेऊन जाऊ शकली नाही. लंचपर्यंत विदर्भाचा संघ 5 विकेटवर 333 अशा भक्कम स्थितीत होता, पण लंचनंतर मुंबईच्या गोलंदाजांनी सामन्याची सूत्र आपल्या हातात घेतली आणि विदर्भाला 368 धावांवर गुंडाळलं. मुंबईकडून दुसऱ्या डावात तनुष कोटियन यानं सर्वाधिक यशस्वी गोलंदाजी केली. त्याने 39 षटकात 95 धावा देत 4 विकेट्स आपल्या नावावर घेतल्या. तर मुंबईचा वेगवान गोलंदाज तुषार देशपांडे आणि ऑलराऊंडर मुशीर खाननं प्रत्येकी 2 विकेट घेतल्या. धवल कुलकर्णी आणि शम्स मुलानी यांना प्रत्येकी 1 विकेट मिळाली. संपूर्ण संघाच्या योगदानासह मुंबईनं यावेळी 42व्यांदा रणजी ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय आणि अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात मुंबईच्या संघानं एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. तुम्हाला मुंबईच्या विजयाबद्दल काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.